ऐन उन्हाळ्यात शहरातील नागरिकांना पाण्यासाठी वनवन पायपीट करावी लागत असल्याने कांग्रेस, बसपा आणि एम I am पक्षाच्या नेत्यांनी आयुक्तांना भेटून नाराजी व्यक्त केली आहे.
काही दिवसानंतर शहरातील पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे. ही कल्पना पालिका प्रशासन आणि पदाधिकाऱ्यांना माहीत होती, तरी देखील शहराच्या पाणी पुरवठ्यावर ठोस अशी कोणतीच उपाययोजना करण्यात आली नाही. यामुळे ऐन उन्हाळ्यात शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान कांग्रेस, बसपा आणि एमआयएमच्या नगरसेवकांनी पालिका आयुक्तांची भेट घेऊन शहराच्या पाण्यासंबंधी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
सोलापुर शहर में महानगर पालिका के माध्यम से हर एरिया में, हर प्रभाग में, वार्ड में पहले चार पाँच दिन में एक बार पानी आता था. आज ये दो तीन बार हुआ, दो तीन टप्पे भी ऐसे है कि आज सात दिन हुआ वार्ड में पानी नहीं है. सब नागरिक के जो लेडीज़ लोग के बार बार फोन आ रहे हैं कि पानी अभी तक क्यों नहीं आया और टैंकर बोले तो टैंकर भी नहीं मिल रही. तो अभी इनका जो है मान ये प्रशासन का हो चाहे पदाधिकारी का हो, इनका नियोजन बिल्कुल नहीं है महानगर पालिका के अंदर. जो नागरिक सोलापुर शहर में रहते हैं, महानगर पालिका को टैक्स भरते हैं, उस टैक्स के रूप के अंदर उन्हें सुख सुविधा सहूलत मिलने होना, पानी, दीवाबत्ती, रास्ता, लाइट, जो भी मसले रहेंगे, ड्रेनेज का मसला. लेकिन पानी का जो है अहम मसला है. अगर पानी नहीं है, अगर पानी वक्त पर नहीं मिलेगा तो नागरिक जिएंगे कैसा? ये मैं पानी वक्त पर नहीं मिलने से मैं यहाँ के प्रशासन का और पदाधिकारी का जाहिर निषेध करता हूँ. अगर और अगर वक्त पर पानी अगर नहीं आया तो हमें मजबूरन पूरे वार्ड के लोग को लेकर ना सोलापुर शहर के लोग को लेकर अगर पानी टाइम पर नहीं मिला तो हमें मजबूरन मोर्चा करना पड़ेगा.
लवकरात लवकर शहराचा पाणी पुरवठा सुरळीत कसा होईल याकरिता सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत, अशी प्रतिक्रिया पालिका आयुक्त दीपक तावरे यांनी व्यक्त केली.
जलसंधारण विभागामार्फत पाणी सोडण्यात आलेलं आहे. ते पाणी काल रात्री गोविंदपूरच्या तलावात आले. त्यानंतर गोविंदपूरचा तलावावर भरायला साधारण दहा ते बारा तास लागले. आज दुपारी साडेबारा वाजता ते पाणी तिथून उमराणी तलावाकडं आलेलं आहे. तर आज रात्री पोहोचून साधारण उद्या संध्याकाळपर्यंत आम्हाला औज आणि चिंचपूरच्या ह्या जॅकवेलमधनं प पाणी इकडं अपलि अपलिफ्टिंग करता अवेलेबल होईल, म्हणजे उद्या रात्रीनंतर. तर साधारण हे पुढचे दोन ते दोन ते तीन दिवस थोडे अडचणीचे आहेत. आजच सकाळी मी सगळ्या झोनल ऑफिसर्स आणि आमच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. साधारण पंधरा टॅ टँकर आम्ही वाढवलेले आहेत सगळे एरियामध्ये, की जेणेकरून जिथं प्रेशर कमी आहे किंवा जिथं पाणी पोचत नाहीत अशा ठिकाणी पाणी पुरवठ्याकरता पंधरा, म्हणजे पूर्वीचे एकवीस टँकर आणि आत्ता पंधराशे छत्तीस टँकरची पण व्यवस्था केलेली आहे. आणि हे टँकर पुढचं रोटेशन व्यवस्थित लागेपर्यंत चालू राहतील. तर नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी पाण्याचा काटकसरीने वापर करावा. काही एक दोन तीन दिवसाचाच विषय आहे आणि आपलं त्वरित सर्व पाणी पुरवठा सुरळीत करण्याकरता महानगरपालिकेकडून सर्व ते प्रयत्न करण्यात येत आहेत.